आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर वसलेल्या छत्तीसगडला लागून असलेला भामरागड तालुका आजही अनेक मूलभूत सोयी सुविधांच्या महत्त्वाच्या समस्यांनी ग्रसित आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण रुग्णालय येथे रिक्त पदे तत्काळ भरण्यात यावे. एका मेडिकल ऑफिसरवर संपूर्ण रुग्णालय चालत आहे. या ठिकाणी एक पूर्णवेळ वैद्यकीय अधीक्षक व तीन वैद्यकीय अधिकारी तत्काळ देण्यात यावे. त्याचप्रमाणे मागील दोन वर्षांपासून येथील महावितरण कंपनीची दुरावस्था आहे. भामरागड येथे सबस्टेशन देण्यात आले आणि सदर सबस्टेशन एका अभियंतावर चालत आहे. सदर अभियंता यांचे सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष आहे. त्याचप्रमाणे भामरागड तालुक्यातील संपूर्ण गावे पेसामध्ये आहे. या ठिकाणी एचलिकियर, करमपल्ली, बांडेनगर व नगरपंचायत भामरागडमध्ये हेमलकसा नदी जोडून आहे व त्या ठिकाणी राज्य सरकारचा शासकीय रेतीघाट तयार होऊ शकतो. त्यामुळे पेसा कायदा अंतर्गत लवकरात लवकर येथे रेतीघाट तयार करण्यात यावा. रेतीघाट नसल्यामुळे या ठिकाणातून मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचा उपसा चालत असतो. तरी राज्य शासनाने या सर्व समस्यांकडे लक्ष देऊन तत्काळ दूर कराव्या अशी मागणी येथील भाजपा तालुका अध्यक्ष अर्जुन आलाम, सीताराम मडावी, समाजसेवक जिजगाव, संजय येजुलकर, उपसरपंच येचली, मनोज पोर्टेत, सरपंच ग्रामपंचायत पल्ली तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे तालुकाध्यक्ष भीमराव वनकर यांनी मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भामरागड तालुक्यातील ग्रामसभेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.